आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. छत्रपती शिवरायांचं दैदिप्यमान व्यक्तिमत्व आजच्या काळात युवकांसाठी प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध युवा व्याख्याते आकाश वडघुले यांनी केलंय. तळेगांव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज तळेगांव ढमढेरे येथील साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयात आयोजित साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमालेत आज प्रथम पुष्प गुंफताना श्री वडघुले बोलत होते. शिक्षण प्रसारक मंडळ आणि विद्या सहकारी बँकेचे विद्यमान संचालक महेश बापू ढमढेरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. महाविद्यालयाचे प्राचार्य doctor Ashok Navale, doctor Parag Chaudhari, doctor Dattatray Wable, doctor Pramod Patil, व्याख्यानमालेचे समन्वयक डॉक्टर पद्माकर गोरे आदी यावेळी उपस्थित होते. श्री वडघुले पुढे म्हणाले की छत्रपतींनी आपल्या सर्वांच्या नसानसात स्वाभिमान पेरलाय. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श व्यक्तिमत्वातील बारकावे आजच्या युवकांनी समजून घेणं काळाची गरज आहे. स्वाभिमान आणि मेहनत काय असते, सर्वसामान्य जनता आणि स्वराज्याविषयी आत्मीयता कशी असावी याविषयीचा आदर्श वस्तुपाठ आपल्याला शिवरायांनी घालून दिलाय. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी आदर्श असा संस्कार शिवरायांना दिला, त्यामुळे एक सुसंस्कारित आदर्श असा राजा शिवरायांच्या रूपानं महाराष्ट्रास मिळाला. हे आपलं भाग्य असल्याचंही श्री आकाश वडघुले यांनी या प्रसंगी सांगितले. शिवरायांचा स्वाभिमान, शिवरायांची आदर्श अशी राजनीती, रयतेप्रती त्यांना असणारा जिव्हाळा, दुष्टांचा संहार करणारे कणखर असे व्यक्तिमत्व ही शिवरायांची ओळख नव्या युगातील युवकांसाठी सातत्यानं आशादायी असल्याचंही त्यांनी सांगितले. छत्रपती शिवरायांची दूरदृष्टी, त्यांचा करारी बाणा आणि शत्रूच्या उरात धडकी भरवणारी त्यांची कारकीर्द यामुळेच कणखर आणि स्वाभिमानी महाराष्ट्र घडू शकल्याचंही आकाश वडघुले यांनी सांगितले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना महेश बापू ढमढेरे यांनी शिवकाळातील आदर्श वस्तुपाठ आपल्याला अंगीकारला पाहिजे असं आवाहन केलंय. शिवरायांचं हिंदवी स्वराज्य हे खऱ्या अर्थानं रामराज्य होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नसल्याचं महेश बापू ढमढेरे यांनी सांगितले. बदलत्या काळात भरकटत चाललेली आजची तरुण पिढी सुसंस्कृत करायची असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची शिदोरी आपल्याला पुढे घेऊन जावी लागणार असल्याचं महेश बापू ढमढेरे यांनी सांगितलंय. शिक्षण प्रसारक मंडळ आणि शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून राबवल्या जात असलेल्या विविध उपक्रमांचा आढावा यावेळी महेश बापू ढमढेरे यांनी यावेळी घेतला. प्राचार्य डॉक्टर अशोक नवले यांनीही या प्रसंगी उपस्थित युवकांना मार्गदर्शन केले. साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमालेचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर पद्माकर गोरे यांनी प्रास्ताविक केले, तर प्राध्यापक डॉक्टर रवींद्र भगत यांनी आभार प्रदर्शन केले. डॉक्टर दत्तात्रय कारंडे यांनी सूत्रसंचालन केले. मराठी विभाग प्रमुख doctor Sandeep Sangle, doctor Somnath Patil, doctor Dattatray Wable, doctor Manohar Jamdade, doctor Amay Kale, doctor Sumedh Gajbe, doctor Vivek Khabade, doctor Ravindra Bhagat, doctor Pramod Patil, प्राध्यापक अजिता भूमकर, प्राध्यापक आकाश मिसाळ, प्राध्यापक कल्याणी ढमढेरे आदी उपस्थित होते.
हां, ठीक आहे, आता चालू करू शकता.
शिक्षण प्रसारक मंडळ तळेगांव ढमढेरे आणि शकुंतला फाउंडेशनच्या वतीनं साहेबराव शंकरराव ढमढेरे स्मृती व्याख्यानमाला गेली पाच वर्षापासनं आम्ही आयोजित करतो. एक सामाजिक बांधिलकी ठेवून समाजाचा समतोल, समाजाची असणारी नाळ, शैक्षणिक संस्थांची शिक्षणाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांना बदलत्या काळानुसार एक बाहेरचं ज्ञान अवगत असावं या दृष्टिकोनातनं गेली पाच वर्ष शकुंतला फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही या व्याख्यानमालेचं आयोजन करत असताना सुरुवातीला प्रथम पुष्प गुंफण्यासाठी शिरूर तालुक्यातील एक युवा व्याख्याते आकाश वडगुले यांचा विषय होता छत्रपती शिवाजी महाराज आणि आजचा युवक. त्याच्यावरती त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातली माहिती सांगत असताना अनेक गोष्टीचा उहापोह त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी केला. दुसरे व्याख्याते सन्माननीय सुधीरराव मुळे समाज माध्यमे आणि युवकांची सामाजिक सुरक्षितता या विषयावरती देखील त्यांनी युवकांना योग्य प्रकारचं असं मार्गदर्शन केलं. आणि आजचं तिसरं पुष्प गुंफण्याकरता बारामती येथील प्राध्यापक विजयराव काकडे आणि त्यांचा विषय होता कथाकथन तंत्र आणि मंत्र. या विषयावरती सर्व माहिती देत असताना विद्यार्थ्यांना त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होत असताना व्यक्तिमत्व विकास कसा घडला पाहिजे, स्वतःचं आत्मचरित्र लिहायचं असेल किंवा कथा लिहायच्या असतील त्या त्या त्यासाठी कुठलं कुठलं तंत्रज्ञानाचा वापर करायचा, भाषण कौशल्य.
करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज या सूर्याचा जन्म झाला आणि हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवराजांनी केलेलं आहे. आणि याच छत्रपती शिवाजी महाराज आजचा महाराष्ट्र आजचा युवक या विषयावरती बोलण्यासाठी खरं तर मला आमंत्रित केलं, त्यामुळे मी सर्व आयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि व्याख्यानाला सुरुवात करतो. बघा, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतोय ना, त्या महाराष्ट्राला ज्या माणसाने महाराष्ट्र हे नाव दिलं ना, तो माणूस मला वाटतो खरोखर महान असला पाहिजे. ज्या जगद्गुरु तुकोबा रायांच्या अभंग वाणीतून विचारांचे मळे फुलले, अशा आपल्या जगद्गुरु तुकोबा रायांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. मुंबईच्या बीडीडी चाळीमध्ये दहा फूट रुंद आणि दहा फूट लांब अशा खोलीमध्ये अभ्यास करून मित्रांनो, जो माणूस भारतीय राज्यघटनेचा शिल्पकार झाला, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांच्या गळ्यामध्ये हिरे माणिक मोत्यांच्या माळा नव्हत्या, तर त्या माणसाच्या गळ्यामध्ये होत्या त्या कवड्याच्या माळा होत्या. आणि त्या कवड्याच्या माळा मला अतिशय बोलक्या वाटायला लागतात. ज्या माणसाला दुसऱ्याचं आयुष्य सोनेरी बनवायचं असतं ना, त्या माणसाला स्वतःचं आयुष्य मात्र कवडीमोल मानायचं असतं.
ज्या माणसाने दुसऱ्याचं आयुष्य सोनेरी बनवलं पण स्वतःचं आयुष्य मात्र कवडीमोल मानलं, अशा कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. साताऱ्याच्या कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांनी आपल्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलांना गोडधोड अन्न खायला मिळावं म्हणून त्या माऊलीनं स्वतःच्या गळ्यातलं मंगळसूत्र गहाण ठेवलं आणि सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना गोडधोड अन्न खायला घालून गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांच्या गळ्यामध्ये शिक्षणाचं मंगळसूत्र घालण्याचं काम ज्या माऊलीनं केलं ना, त्या कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंचं आडनाव फुले होतं, पण फुलाच्या सुगंधाप्रमाणे ज्या माणसानं स्वतःच्या कर्तृत्वाचं तेज चौफेर पसरवलं, अशा महात्मा ज्योतिबा फुले यांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि मला जर कोणी विचारलं तू तुझ्या बापापेक्षा जास्त दुसऱ्या कोणत्या बापाला मानतो, तर अभिमानानं सांगेल मीच नाही तर अखंड हिंदुस्थान ज्या बापाला मानतो अशा त्या आपल्या राजाधिराज श्रीमंत योगी छत्रपती शिवबा राजांचा महाराष्ट्र खरोखर महान असला पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ आणि जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पवित्र पदस्पर्शानं पावन पुण्यवान झालेल्या या महाराष्ट्राच्या रणझुंजार मायभूमीमध्ये आणि आज खऱ्या अर्थानं मित्रांनो या प्रशालेमध्ये या व्याख्यानाच्या निमित्तानं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, शिरूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.